गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर बावन्न, ओवी नंबर तीस ते अडतीस. देवा हे येतुलेवरी बोलावे नलगे अवधारी, आधी तुची विचारी संग्रामुहा. देवा, इतके बोलण्याची आवश्यकता नाही, तुम्ही लक्ष द्या आणि प्रथम या युद्धासंबंधी तुम्हीच विचार करा. हे जी नव्हे प्रमादू, येथ पर्वतलिया दिसतसे बादू, हा उघडा लिंग भेदू ओढवला मा. ही लढाई नसून केवळ अपराध आहे आणि तो करण्यास आम्ही तयार झालो. गुरु शिष्य नात्याचा भंग करण्याचे पातक आम्हाला लागणार आहे. देखे माता पितरे अर्जियती, सर्वस्वे तोष पाव विजती, ते पाठी केवी विधिजती आपुली आहाती. देवा, असे पहा की पुष्कळ काळ माता पित्यांची सेवा करावी, त्यांना सर्वतोपरी संतुष्ट करावे ही रीत ठाऊक असताना त्याच जन्मदात्यांचा संहार करावा का? देवा संतवृंद नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचून केवी निंदिजे स्वये वाचा. संत समुदायाला नमन करावे, यथाशक्ती त्यांची पूजा अर्चा करावी, हे सोडून त्यांची स्वतःच्या वाणीने निंदा करावी का? तैसे गोत्र गुरु आमचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्तत असे. म्हणून हे तर आमचे कुलगुरू आम्हाला नित्यनियमितपणे पूजनीय आहे. विशेषतः भीष्म द्रोण यांचा मी फार ऋणी आहे. जया लागी म्हणे वीरू, आम्ही स्वप्नीही न शको शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू गातु देवा. ज्यांच्याबद्दल आम्ही स्वप्नात देखील मनाने शत्रुबुद्धी धारण करू शकत नाही, त्यांचा प्रत्यक्ष घात कसा करावा?
वरी जळो हे जियाले, येथ आघवे यांसी हेची काय झाले, जे यांच्या वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. यापेक्षा हे आमचे जीवित नष्ट हो. आज सर्वांना काय झाले? आम्ही ज्यांच्यापासून शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्यातील नैपुण्य त्यांनाच मारून मिरवावेत का? मी पार्थु द्रोणाचा केला, येणे धनुर्वेद मज दिला, तेने उपकारे काय आभारायला वधीत. माझ्या अंगी जे विशेष प्रावीण्य आहे ते सर्व द्रोणाचार्यांची कृपा आहे. त्यांनीच मला धनुर्विद्या शिकवली. त्यांच्या उपकारामुळे मी त्यांचा अतिशय आभारी आहे. अशा परिस्थितीत मी त्यांचा वध करू शकेल काय? जेथजिया कृपा लाही जे वरू, तेथीचे म्हणे व्यभिचारू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. त्यांच्या कृपेचा अनुग्रह प्राप्त व्हावा, त्यांच्या विरुद्ध मनाने घातक विचार करावेत, असे करायला मी काय भस्मासूर आहे, असे अर्जुन म्हणाला. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. याच्या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.